नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dronacharya Academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत. अभ्यास करताय ना, करायलाच पाहिजे. तर आज आपण तुमच्या डिमांड थ्रू नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे जो सायन्सचा आहे, ज्याच्यामध्ये आपण बघणार आहे ज्यावेळेस दोन संख्यांचं मल्टिप्लिकेशन करताना साइन कसे चेंज होतात. तर पहा, दोन्ही संख्येला जर प्लस प्लस साइन असेल तर प्लस इंटू प्लस प्लस राहणार आहे. फॉर एक्झाम्पल 4 इंटू 4 असेल तर आपला आन्सर येईल प्लस 16. प्लस साइन लिहिलं नाही लिहिलं तरी चालतंय. त्याच्यानंतर पहिल्या संख्येला जर मायनस साइन असेल, फॉर एक्झाम्पल -3 इंटू 4, तर -3 इंटू 4 आपण बघा याच्यामध्ये रूल आहे minus into plus minus, 3 4 जर 12, आपला आन्सर इथे येणार आहे -12. त्याच्यानंतर एका संख्येला प्लस आणि दुसऱ्या संख्येला जर मायनस असेल, 4 इंटू -3 या पद्धतीचं असेल तर आपलं आन्सर काय येणार आहे प्लस इंटू मायनस मायनस, म्हणजे 4 3 जर 12, आपला आन्सर असणार आहे -12. आणि दोन्ही संख्येला जर निगेटिव्ह साईन असेल, फॉर एक्झाम्पल -4 इंटू -3, या दोघांना जर निगेटिव्ह साईन असेल तर मायनस इंटू मायनस काय होत आहे प्लस, म्हणजे आपली इथं आन्सर असणार आहे प्लस 12. तर दुसरं जे आहे आपण मल्टिप्लिकेशन नंतर डिवायडेशनचं शॉर्ट ट्रिक्स बघणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.